जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण आलेलो आहोत बीड शहरामधील श्री खंडेश्वरी देवीच्या दर्शनासाठी. आता आपण खंडेश्वरी देवीच्या या प्रांगणामध्ये प्रवेश करूया. चला तर मग मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटेल की खंडेश्वरी देवी म्हणजे माहूरगड निवासिनी श्री रेणुका देवीचंच रूप आहे. आणि माझं एक सौभाग्य म्हणावं लागेल, मी जिथे जिथे जातो तिथे तिथे श्री रेणुका मातेची स्थानं मला सापडतात. असं म्हणतात, ठाई ठाई प्रतिमा रमली भक्तांच्या आश्रमा, ही म्हण या ठिकाणी अगदी सार्थ ठरते. या ठिकाणी आता आपण बघत आहोत ती म्हणजे श्री काळोबा वीर यांची समाधी. आता हे काळोबा वीर म्हणजे कोण, तर ज्यांनी श्री खंडेश्वरी देवीला म्हणजे रेणुका मातेला माहूरगडावरून या स्थानावरती बोलावलं त्यांची, त्या पूर्वजांची, मूळ पुरुषाची ही समाधी आहे. आणि या समाधी स्थानाच्या अगदी समोरासमोरच आपण बघत आहोत श्री खंडेश्वरी देवीचा गाभारा. आता आपण गाभाऱ्यामध्ये प्रवेश करूया. चला तर मग या ठिकाणी देवीच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला जया आणि विजया या दोन सेविकांच्या प्रतिमा आणि त्यांच्याच बाजूला हे दोन या ठिकाणी सिंह दिसत आहे. आता आपण मूळ गाभाऱ्यामध्ये प्रवेश करत आहोत. चला तर मग श्री खंडेश्वरी म्हणजेच रेणुका देवीच्या दर्शनाला. या ठिकाणी आता आपण मातेच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश केलेला आहे. या ठिकाणी मी जगदंबेचं दर्शनही घेतो. माते तुझे ध्यान आम्हासी राहो, तुझे नाम अमुच्या मुखासी येवो, माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास, अपराध माझे कोटी न कोटी, दयाळू अंबिके घ्यावे हो पोटी, अंबाबाई माझे आई, मजला ठाव द्यावा पायी. श्री रेणुका माता की जय, खंडेश्वरी माता की जय, आई राजा उधे उधे. या ठिकाणी गाभाऱ्यामध्ये अतिशय सुप्रसन्न असं देवीचं हे लोभस्वरूप सुद्धा आपण पाहिलं. मी दादांना पुन्हा एकदा सांगेल की त्यांनी देवीवरती फोकस करावा. जगदंबेच्या स्वरूपामध्ये सिंदूर चर्चित असा हा तांदळा आहे. माहूरगडच्या रेणुका मातेचं रूप असल्यामुळे शेंदूर तो आलाच. चांदीचे नाक, चांदीचे डोळे, चांदीचे ओठ, नाकामध्ये सर्जाची नथ, डोक्यावरती चांदीचा मुकुट आणि पातळ देवीला नेसवलेला आहे. समोर त्रिशूळ खोवलेला आहे आणि जगदंबेचं जे सिंहासन आहे आणि वरचा जो मकरध्वज आहे ही सर्व रचना आणि बांधणी आपल्याला चांदीमध्ये दिसते. आणि या ठिकाणी मंदिराचंही वैशिष्ट्य सांगायचं झाल्यास संपूर्ण मंदिर हे काचेमध्ये तयार केलेलं आहे, ज्यालाच आपण काच मंदिर असं सुद्धा म्हणू शकतो.
अतिशय जुनं आणि सुंदर अशा धाटणीचं हे मंदिर. या ठिकाणी ज्या पूर्वजांनी रेणुका मातेला इथपर्यंत प्रकट केलं त्यांचे वंशजसुद्धा आपल्यासोबत आहेत. आपण त्यांचंसुद्धा मनोगत या ठिकाणी ऐकून घेऊया. या ठिकाणी देवीची आख्यायिका जेवढी मला माहिती होती ती तर मी सांगितलीच, परंतु तुम्ही इथले मुख्य पुजारी आहात, तुमच्या मुखाने सुद्धा आम्हाला मातेची कथा सांगा.
मातेची कथा अशी आहे की काळोबा वीर नावाचे जे गृहस्थ होते, भाविक होते पहिले, त्यांना माहूरच्या देवीची फार सेवा करण्याची इच्छा होती आणि ते दर पौर्णिमेला माहूरगडाला दर्शनाला जायचे. माहूरला जाता जाता वयोवृद्ध झाले. वयोवृद्ध झाल्याच्या नंतर ते देवीला म्हणले, देवी आता माझं काही तुझ्याकडे येणं होणार नाही. मग देवी म्हणली, भक्ता तुला काय पाहिजे, तुला काय पाहिजे? ती म्हणली, काही नको, मला तुमची सेवा करण्याची संधी द्यावी. मग देवी प्रसन्न झाली. प्रसन्न झालं होऊन देवीने त्यांना वर दिला की भक्ता तू तुझ्या घरापर्यंत जाऊस तर महागं वळून पाहू नको. महागं वळून पाहू नको म्हणल्याच्या नंतर तो पुढं देवी मागं असं माहूरून त्यांचं इथपर्यंत हे चाललं.
इथपर्यंत
मग इथं त्यांचा मेंढ्याचा वाडगा होता. हे सगळं म्हणजे माळ होता, एक माळ होता, ते आपला धनगर होता. धनगराच्या ह्याने त्याचा इथं मेंढ्या कोंडलेल्या होत्या. मग इथं आल्याच्या नंतर ते मेंढ्या वरडायला लागल्या मालकाला बघून. मेंढ्या वरडायला लागल्याच्या नंतर मग त्याचा जीव पुढं काही निघाला नाही. मग त्यांनी ते महागं वळून बघितलं तर मग हे माहूरच्या देवीचं हे खडकामध्ये स्वयंभू असं त्यांना रूप दिसलं. ही आख्यायिका.
आता आपण श्री खंडेश्वरी देवीचं दर्शन घेऊन आलेलो आहोत बीड शहरातील प्रमुख शिवतीर्थ असणाऱ्या श्री कणकालेश्वर मंदिरामध्ये, म्हणजेच महादेव मंदिरामध्ये. या ठिकाणी श्री कालभैरवनाथांचं दर्शन घेऊन आता आपण श्री कणकालेश्वर महादेवाच्या मंदिराकडे जाणार आहोत. आणि मंदिराचं वैशिष्ट्य असं की हे मंदिर 1000 एवढं जुनं सांगण्यात येतं आणि 1000 वर्ष जुन्या मंदिराची जी रचना आहे ती संपूर्ण एका तलावामध्ये पाण्यामध्ये करण्यात आलेली आहे. चला तर मग.
आता आपण मंदिराकडे प्रस्थान करत आहोत, त्याआधी आपण ह्या मंदिराची आख्यायिका सुद्धा ऐकून घेऊया. असं म्हणतात की बीड शहराला एकूण प्रमुख 3 शिवतीर्थ लाभले. त्यापैकी 2 शिवतीर्थ म्हणजे 2 शिवमंदिरांचं जे आहे त्या ठिकाणी मंदिराचं बांधकाम हे ढासळलं, परंतु श्री कालेश्वर मंदिर म्हणजेच आपण आता जिथे जात आहोत हे मंदिर मात्र आजही शाबूत आणि स्थितीमध्ये आहे. बीड शहर म्हणजे चंपावती नगरी, तर हे बीड म्हणजे तर चंपावती नगरीचं असणारं आराध्य बांधणी जुनी हेमाडपंथी आहे. माझ्या दोनही बाजूला तुम्ही पाहू शकता दाट हिरवंगार पाणी आहे. पाण्याची खोली बरीच आहे आणि पाण्याच्या मधोमध बांधलेलं तलावाच्या मध्यभागी असलेलं हे शिवमंदिर. या मंदिराची जी रचना आहे ती पश्चिमाभिमुख आहे, म्हणजे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार हे पश्चिमेकडे तोंड करून आहे. यानंतर आपण बघत आहोत जुन्या शिळा, दगडी बांधकाम आणि हेमाडपंथी अशी ही सर्व रचना आहे. गाभारा अतिशय प्रशस्त सुद्धा आहे. नंदी महाराज आहे. वरती जर आपण बघितलं तर घुमट बघा, झुंबर आणि प्रशस्त असं हे मंदिराचं प्रांगण. आता आपण मूळ गाभाऱ्यामध्ये शंभू शंकराचं दर्शन घेत आहोत. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. या ठिकाणी खाली कनकालेश्वराची ही शिवलिंग आहे, म्हणजेच शंकराची पिंड आहे आणि वरती संपूर्ण शिवपरिवार सुद्धा आपण बघत आहोत, ज्यामध्ये गणपती बाप्पा, मध्यभागी श्री शंकर महादेव समाधी अवस्थेमध्ये आणि त्यांच्या बाजूला हात जोडलेल्या अवस्थेमध्ये माता पार्वती, एका बाजूला चतुर्भुजधारी भगवान विष्णू आणि दुसऱ्या बाजूला माता लक्ष्मी, अशा पद्धतीचं हे संपूर्ण गाभाऱ्याचं या ठिकाणची बनावट रचना आहे. अशा पद्धतीनुसार श्री खंडेश्वरी देवी आणि श्री कणकालेश्वर महादेव यांचं दर्शन घेऊन या ठिकाणी आता आपण परतीच्या रस्त्याला लागूया. चला तर मग.